त्या ओबीसीच्या एका माणसाने तरी धनगर आरक्षणाला पाठिंबा दिला का? एकाने सुद्धा दिला नाही. आम्ही ज्या ज्या ठिकाणी यांच्या ओबीसीच्या सभा व्हायच्या त्या त्या ठिकाणी आम्ही खाल्लं पत्र पाठवायचो, चिठ्ठ्या पाठवायचो, कारण की मला समोर जाता येत नव्हतं, माझ्या काय अडचणी होत्या. आता मला मी तुमच्या समोर आलोय, शंभर टक्के माझ्या पाठीमागे ससेमिरा लागणार, भोंगा लागणार, मला माहिती आहे. तुम्हाला काय अडचणी माझ्या माहित नाही, पण त्या गोष्टीला तोंड देण्याची माझ्यामध्ये ताकद आहे. आता माझे सोळा महिने गेले, अजून सोळा वर्ष कारण, पण धनगर समाजाला जर कुणी फसवण्याचा प्रयत्न केला तर मात्र गप्प बसणार नाही. आणि आज या ठिकाणी जो धनगर समाज आलेला आहे तो सुद्धा एकाच ध्येय घेऊन आलेला आहे, घेईन तरी एसटीच आरक्षण घेईन. मध्यंतरी आपले काही नेते एकमेकावर टीका करतायत. जरांगे पाटील त्यांच्या समाजाच्या न्याय हक्कासाठी त्या ठिकाणी बसलेत, त्यांनी आपल्या आरक्षणाला कधी विरोध केलेला नाही, प्रत्येक वेळेस आपल्या आरक्षणाला पाठिंबा दिलेला आहे. परंतु विनाकारण दंगल घडवण्यासाठी त्या ठिकाणी त्यांच्या समोर जाऊन बसून चुकीच्या पद्धतीने आंदोलन चालू आहे. शंभर टक्के प्रत्येकाला न्याय हक्क मागण्याचा अधिकार आहे, पण काही लोक प्रसिद्धीसाठी आणि टीआरपी साठी हा विषय चाललेला आहे. हे थांबवणं गरजेचं आहे. मागच्या वेळेस ह्या पंढरपूरमध्ये एक सभा आपली बैठक झाली होती, त्या बैठकीत सुद्धा एक विषय होता. त्या बैठकीच्या पुढे मेन बोर्ड होता की धनगर एसटी आरक्षण बैठक अखिल महाराष्ट्र, बरोबर ना? तुम्ही जात होता, तुम्ही न बोलता निघून गेलात, तुम्हाला बोलून दिलं नाही. असं महाराष्ट्रव्यापी बैठक होती आणि त्या बैठकीमध्ये ठरलं की सर्वांनी फक्त एसटी आरक्षणाच्या संदर्भात बोलायचं. त्या ठिकाणी माझी